कर्जतचे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप. भाजपचे किरण ठाकरे यांची महसूल मंत्र्यांकडे तक्रार, तातडीने कारवाई करण्याची मागणी. कर्जतचे उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी अजित नैराळे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेत. कर्जत तालुक्यातील बरीचशी महसुली वादाची प्रकरणे उपविभागीय अधिकारी अजित नैराळे यांच्याकडे चालवले जातात. ही प्रकरणे निकाली काढताना पक्षपाती करून कायद्याच्या पळवाटा शोधून त्या पळवाटांचा वापर करून धनदांडगे यांच्या बाजूने निर्णय दिला जात असल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केलाय. याबाबत कर्जत भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी आक्रमक पवित्रा घेत थेट महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे या भ्रष्टाचाराचे आरोप होणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत त्यांनी महसूल मंत्र्यांना पत्र दिलंय. इतकंच नव्हे तर स्थानिक शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये वाटा मागितला जात असल्याची देखील शेतकऱ्यांची तक्रार असल्याचे किरण ठाकरे यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. कर्जत तालुक्यात कोंढाणे धरण आणि रेल्वेकरता जमीन संपादन केली जाते. त्या जमिनीचा मोबदला देण्याचे अजित नैराळे यांच्याकडे जबाबदारी असून देखील सातत्याने त्यांच्याकडून काहीतरी सबब काढून टाळाटाळ करत विलंब लावला जातोय. त्यामुळे विलंब न करता लवकर मोबदला मिळावा म्हणून कंटाळून शेतकरी जमिनीमध्ये टक्केवारी देईल अशी अधिकाऱ्याची अपेक्षा असावी असा आरोप करत शेतकरी त्रस्त झालेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या आणि पैशासाठी धनदांडगे यांच्या बाजूने पक्षपाती निर्णय देऊन शासनाची प्रतिमा मलिन करणाऱ्या अधिकाऱ्याची आतापर्यंत केलेल्या कामाची चौकशी करण्याची मागणी किरण ठाकरे यांनी केली आहे. तसेच अजित नैराळे यांच्यावर कारवाई करत त्यांची कर्जत तालुक्यातून बदली करण्याची मागणी किरण ठाकरे यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.